ही संपूर्ण चवळीची शेती आहे.
हं.
ही एक चार गुंठ्यामध्ये केले आहे चवळी.
हं.
आणि बाजूला आहे बघ, आता शेंगा सगळ्या आलेल्या आहेत चवळीच्या. खूप मोठे मोठे शेंगा आल्या आहेत चांगल्या.
हं.
ही सगळी चवळी चवळीची शेती आहे. आणि चवळीच्या बाजूला एक ही वाल आहेत, वालाची शेती केली. हे संपूर्ण वाल आहेत, वरणे. आणि हे गावठी वरणे आहेत. ह्यांना खूप मागणी असते गावठी वरण्याला. ह्यांना चव पण छान असते. ह्यांची खूप चांगली चव असते वरण्याला. वरण चांगला मोठा आणि टपोरा असतो, खायला पण छान असतो. तरी ही एक आठ ते दहा गुंठे शेतात केलेले आहे, गुंठ्यात एवढी शेती. ही पार तिथपर्यंत त्या टोकापर्यंत आहे असं. हे बघा, मी माझ्या शेतीत उभा आहे, बघतोय. आणि ही शेती केलेली आहे. हे बाजूला खूप मोठी नदी आहे. हे बघा, दाखवतो मी. मध्ये थोडं पाणी लावलं होतं शेतीचं, शेतीला आवश्यकता असताना. हे बघा, ही नदी आहे. हे त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत संपूर्ण वाल वरणे शेती केलेली आहे. आणि तुम्हाला तिकडे परत आणि एक चवळी आहे चार गुंठ्यात, आणि तिकडे मटकी आहे चार गुंठ्यात, ती दाखवतो.
कुठे?